मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? तर जरा उभारलो या. आता मी शाळेवरून आलोय. मग जरा चांगलं वातावरण आहे, मस्तपैकी वातावरण आहे. मी तुम्हाला यायला आता सगळं मस्त मस्त आहे. आणि मम्मी म- आणि मी आता गॅलरीत आलोय आणि इकडचं तरी एक नंबर बोला, एक नंबर वातावरण. मी तुम्हाला किती वेळा म्हणजे सांगितलं की इथलं वातावरण एक नंबर. तुम्ही जर राहायला आला ना तर म्हणशीला की अं, आम्ही इथंच राहणार, कुठं जाणारच नाही असं म्हणशीला तुम्ही. एवढं चांगलं वातावरण आहे इथं. बघा कसं पावसाचं हे झालंय, मस्तपैकी हिरवं हिरवंगार सोन्यासारखं छान. अ अ अ बघा कसलं भारी आहे. तर अ, बघा वर ढग, बघा ढग. तोपर्यंत बाबांचा कॉल आलाय. व्हिडिओ करत करत एक नवीन आनंदाची बातमी आलेली आणि मी तिला रेडी होऊन जाणार आहे.
हाय,
तर बाबांचा कॉल आला.
जी काय आनंदाची बातमी आहे ती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये कळेल.
तर बाय.
तोपर्यंत काळजी घ्या, नीट राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.